पतंजली योग समिती शहापूर तहसील अंतर्गत परांजपे योगवर्ग चेरपोली, शहापूर येथील योगवर्गाची एक दिवसीय सहल आयोजित करण्यात आली होती. चैतन्य विद्यालय गुंडे, आजोबा पर्वत, लवकुश जन्मस्थान, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे मोठ्या उत्साहात सहल संपन्न झाली. सहलीचे नियोजन दीपकजी देशमुख सर, सौ. अर्चनाजी देशमुख मॅडम व अब्दुलजी शेख, किरणजी भेरे, तानाजी भेरे, आर पाटील, जगताप सर व पतंजली योगवर्गाच्या महिला यांनी केले होते.
नमस्कार मंडळी, परांजपे नगर योग वर्गाची सहल आज अजा पर्वत या ठिकाणी आलेली आहे. वाल्मिक ऋषींची समाधी आहे, तिथे आलेली आहे आणि आपण बघू शकता की ह्या सगळ्या सर्व साधक महिला, योग शिक्षक अतिशय सुंदर पद्धतीने काम करतायत. आदरणीय जगताप सर मिरची कापण्याचं काम करतायत.
मिरची लागेल नाही त्याच्यात.
वेखंडे मॅडम कांदा सोलतायत. बीट बीट पाटील सरांनी पण मदत केली आहे आणि कोण गाजर सोलताय, कोण काकडी, या महिला नारळ कापतायत. अतिशय छान पद्धतीने मदत या ठिकाणी चालू आहे. ठाकूर मॅडम यांनी कोथिंबीर निवडण्याचं काम केलेलं आहे आणि खानदेशमधून आलेल्या जिजाबाई आपल्याला छान गाणं म्हणून दाखवतायत.
मॅडम, तुमची बॅग आहे ना?
आपण बघू शकता, किरण बेरे सर यांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे वनभोजनासाठी. त्यानंतर या ठिकाणी छानपैकी स्वयंपाक सुरू आहे. संतोष ठाकरे, रवी गोडांबे, अन्मेष आणि मुख्याध्यापक चैतन्य विद्यालय गुंडे देशमुख सर यांनी सर्वांनी या वनभोजनासाठी अतिशय उत्तम सहकार्य केलेलं आहे आणि छान पद्धतीने वनभोजन सुरू आहे. मंडळी, या सर्वजण जेवायला, जेवणाचा आस्वाद घ्यायला. धन्यवाद.